नमस्कार मित्रांनो, do you want to speak fluent English? तर चला आपल्यासोबत. आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा संभाषणाचा विषय असणार आहे शेरखान आणि टबाकी. चला तर सुरू करूया. परंतु व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चल, शेरखान म्हणतो, टबाकी, तू इकडे का आलास? Shere Khan said, Tabaqui, why have you come here? काय म्हणतो शेरखान? Tabaqui, why have you come here? टबाकी म्हणतो, मी फक्त तुमची सेवा करायला आलो आहे. Tabaqui said, I just came to serve you. काय म्हणतो टबाकी? I just came to serve you. Shere Khan म्हणतो, मला सेवा नको, मला माहिती हवी. Shere Khan said, I don't need service, I need information. काय म्हणतो शेरखान? I don't need service, I need a information. टबाकी म्हणतो, कोणती माहिती महाराज? Tabaqui said, what information, king? काय म्हणतो टबाकी? What information, king? Sharekhan म्हणतो, मोगली कुठे आहे? Shere Khan said, where is Mowgli? काय म्हणतो शेरखान? Where is Mowgli? टबाकी म्हणतो, तो जंगलाच्या आत खेळत होता. Tabaqui said, he was playing deep inside the jungle. काय म्हणतो टबाकी? He was playing deep inside the jungle. Sharekhan म्हणतो, खात्री आहे ना? Shere Khan said, are you sure? काय म्हणतो शेरखान? Are you sure? टबाकी म्हणतो, हो, मी स्वतः पाहिलं. Tabaqui said, yes, I saw him myself. काय म्हणतो टबाकी? Yes, I saw him myself. Sharekhan म्हणतो, मग माझ्या पुढे जा आणि मला मार्ग दाखव. Shere Khan said, then go ahead and show me the way. काय म्हणतो शेरखान? Then go ahead and show me the way. टबाकी म्हणतो, तुमच्यासाठी काहीही करीन. Tabaqui said, I will do anything for you. काय म्हणतो? I will do anything for you. Sharekhan म्हणतो, पण लक्षात ठेव, चूक झाली तर वाईट होईल. Shere Khan said, but remember, if you make a mistake, it will be bad for you. काय म्हणतो शेरखान? But remember, if you make a mistake, it will bad for you. टबाकी म्हणतो, नाही महाराज, मी चूक करणार नाही. Tabaqui said, no master, I won't make a mistake. काय म्हणतो तो? No master, I won't make a mistake. Sharekhan म्हणतो, चला मग, वेळ वाया घालू नको. Shere Khan said, let's go then, don't waste time. काय म्हणतो शेरखान? Let's go then, don't waste time. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एका मजेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.